नमस्कार, मी कृष्णा लोमटे, साप्ताहिक Santgorobakakasamachar. आज मस्साजोगचे सरपंच संतोष भैय्या देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ धाराशिव जिल्हा संपूर्ण बंद करण्यात आलेला आहे. आज आपण ढोकी येथील शिवाजी चौक येथे उभारलेलो आहोत की आपण पाहू शकतो हा रस्ता कळंबला गेलेला आहे, तेथील सर्व दुकाने बंद आहेत. त्याचप्रमाणे हा जो चौक आहे प्रामुख्याने बार्शी लातूर तेर कळंब हा रस्ता आहे, जेणेकरून आपण ते पाहू शकतो हा लातूर रोड आहे. लातूरहून इथं बार्शी धाराशिव हा रस्ता जातो पुणे मुंबईपर्यंत, हा देखील शुकशुकाट दिसत आहे. रोज अशी मुंग्यासारखी असणारी गर्दी त्याचेसुद्धा येथे आपण पाहू शकतो. तसेच आता आपण तेर ते कळंब रस्ता पाहणार आहोत. माझ्या पाठीमाग हा तेर रस्ता आहे, तेथील सुद्धा व्यापाऱ्यांनी बंद ठेवून आज समर्थन दिलेले आहे. पाहू शकतो सर्व दुकानं बंद आहेत व अत्यावश्यक सेवा अशा चालू झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. आता आपण हा बार्शी रस्ता आहे, तेथील देखील शुकशुकाट दिसत आहे. आता पुढे सुद्धा आपण ते चित्रीकरण करणार आहोत.